मिरज शहरात नुकताच उरुस सोहळा साजरा झाला जानेवारी ते जाने पर्यंत पंधरा दिवस उरुस सुरू होता दरम्यान दररोज सकाळी पंधरा ते वीस टन कचरा म्हणजे पंधरा दिवस सुमारे दीडशे ते दोनशे टन कचरा संकलन केलं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग समिती चार व महापालिका आरोग्य विभागानं मिरज कचरा उठाव भागानं वार्ड क्रमांक सहा चे स्वच्छता कर्मचारी व महिला कर्मचारी आपली कामगिरी चोख पार पाडली सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभाग घनकचरा व्यवस्थापन प्रमुख डॉक्टर रवींद्र ताटे आणि वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील व मिरज कचरा उठाव विभागाचे स्वच्छता निरीक्षक जिजाराम मोरे वार्ड क्रमांक सहाचे स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले मिरज कचरा उठावचे मुकादम संजय कांबळे वार्ड क्रमांक सहा चे मुकादम श्रीराम मोरे मिरज यांच्या टीमनं आपल्या कर्मचाऱ्यांसह शहरातील उरुसमधला कचरा उचलण्याचं काम अगदी चोख पार पाडलं त्यामुळे सगळीकडे महापालिके कर्मचाऱ्यांचं आरोग्य विभागाचं कौतुक होत आहे